चंदीगड महापौर निवडणुकीत आपचे कुलदीप कुमार विजयी झाले. सुप्रीम कोर्टाचा निकाल आणि पुन्हा झालेली काउंटिंग या आधारावर आपचे महापौर विजयी झाले. या विजयाचा आनंद सोलापुरात आपच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी साजरा केला. शहर कार्यालय येथे शहरातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी जमून विजयोत्सव साजरा केला. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन देखील करण्यात आले आणि भारतीय संविधान जिंदाबाद, लोकशाही जिंदाबाद, मोदी तेरी हिटलरशाही नहीं चलेगी नहीं चलेगी, मोदी तेरी वोटों की चोरी नहीं चलेगी नहीं चलेगी अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. फटाके फोडून एकमेकांना मिठाई भरवत विजयोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी पदाधिकारी बोलताना म्हणाले, आज हुकुमशाहीचा पराभव झाला आणि लोकशाहीचा विजय झाला. यावेळी शहराध्यक्ष निहाल किरनळी, उपाध्यक्ष श्रीकांत वाघमारे, महासचिव मल्लिकार्जुन पिलगेरी, युवाध्यक्ष निलेश संगेपाग, संघटक जुबेर हिरापुरे, सहसंघटक मेहबूब गब्बुरे, संघटक आनंद जाधव, युवा उपाध्यक्ष आकाश गायकवाड, सहसंघटक अझहर शेख, शिक्षक आघाडी अध्यक्ष बसवराज सारंगमठ, सहसंघटक दिगंबर पांढरे, अशोक कुमार वैद्य, राहुल यारोळ, संदेश कांबळे, विनोद माहिनकर, सोहेल शेख आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी निहाल किरनळी, शहर अध्यक्ष, आम आदमी पार्टी सोलापूर. काही दिवसांपूर्वी आपण सर्वांनी पाहिलेलंच आहे की भाजपने ज्या प्रकारे षडयंत्र रचून चंदीगड महापौर निवडणुकांमध्ये जे घोळ घालण्याचा प्रयत्न केलेला, ते आज सर्वोच्च न्यायालयाने हाणून पाडलेलं आहे आणि भाजपला एक दणका दिलेला आहे. आम आदमी पार्टीच्या बाजूने आज सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलेला आहे आणि आज खऱ्या अर्थाने लोकशाहीचा विजय झाला असं आम आदमी पार्टीला वाटते. आम्ही सर्वोच्च न्यायालयाचे खूप खूप आभार मानतो आणि खऱ्या अर्थाने लोकशाही टिकवण्यासाठी जे निकाल दिलेला आहे त्याचं आम्ही स्वागत करतो. धन्यवाद.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.